आज आपण करणार आहे मसाला पाव. कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे, त्याच्यात तुम्ही बटर पण टाकू शकता. जिरं टाकायचं आहे आणि कांदा टाकायचा आहे आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे चांगल्यापणाने. ह्याच्यात तुम्ही एक्स्ट्राची शिमला मिरची किंवा गाजरही टाकू शकता. मी सिंपलमध्ये फक्त कांदा आणि टॅमॅटो टाकलेला आहे. मी सिंपल फक्त कांदा आणि टॅमॅटो टाकलेला आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे लवकर शिजण्यासाठी, म्हणजे लवकर गळला जातो मीठ टाकल्याने. थोडंच मीठ टाकायचं आहे कारण की आपण आधीही मीठ टाकलेलं आहे. आणि परत आपल्याला दोन मिनटासाठी, एकच मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण काढून आपली भाजी चांगली शिजलेली आहे, टोमॅटो पण गळला गेलेला आहे. त्याच्यानंतर चांगलं हलवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत मसाले. मसालेमध्ये फक्त काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि पावभाजी मसाला आणि हळद. एक्स्ट्राचे मसाले टाकायचे नाही आहे. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता कापून कट करून. हळद टाकल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पावभाजी मसाला पण टाकायचा आहे त्याच्यात, त्याच्याने टेस्ट चांगली येते. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापणाने. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे भाजीला. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते पावभाजीचं मॅशर असतं ना, त्याच्याने आपल्याला मॅश करायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाव आपण असे उभे कापून घेतलेले आहे, मध्ये पावभाजीला वापरतो ते वाले पाव. तवा ठेवायचा आहे. तव्यामध्ये आपल्याला पूर्ण भाजी पसरवायची आहे. तुम्ही डायरेक्ट भाजी तव्यामध्ये पण करू शकता, पण मी कढईमध्ये केलेली आहे, नाही तर तुम्ही तव्यावरतीच भाजी करून तव्यावरतीच करू शकता. चारी साईडने आपल्याला भाजी पसरवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पाव ठेवायचे आहे. नंतर पाव ठेवायचा आहे त्याच्यामध्ये आणि पावाच्या वरती खालती आपल्याला भाजी लावून घ्यायची आहे चारी साईडला. वरती पण लावायची भाजी, खालीही लावायची. दोन मिनटं शेकू द्यायचं पूर्ण चांगल्यापणाने आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजी सकट पलटी करायचं आहे. खाली भाजी सोडून फक्त पाव नाही आपल्याला हे करायचं आहे. नीट चांगल्यापणाने मोठं उलटणं घेऊन भाजीच्या सकट आलं पाहिजे आणि जिथे भाजी लागली असेल नसेल ते भाजी घेऊन लावायची आहे. तुम्ही याच्यात चीज किंवा चीज स्लाइस पण मध्ये ठेवू शकता आणि बंद करायचं आहे.
आणि चांगलं शेकायचं आहे. वरून आपल्याला थोडी कोथिंबीर आणि कांदा टाकायचा आहे आणि लिंबू पिळायचा आहे. तुम्ही भाजीमध्ये लिंबू पिळला तरी चालेल, नंतर खाताना पिळा तरी चालेल. आपला मसाला पाव रेडी झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही हे कशाही सोबत खाऊ शकता. ही झटपट होणारी रेसिपी आहे.